रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सी बी कोरे कारखान्यातर्फे ऊस उत्पादक वाढीसाठी चर्चासत्र. सदलगा हायस्कूलच्या सभागृहात चिदानंद बसवप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना चिकोडी आणि न्यूट्रीक्रॉफ्ट ग्री प्रायव्हेट लिमिटेड बेंगळूर यांच्या संयुक्त विद्यमाने ऊस उत्पादन वाढीसाठी सभासद शेतकऱ्यांकरिता विशेष चर्चासत्र परिसंवाद आयोजित करण्यात आला होता.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाचे जास्तीत जास्त उत्पादन वाढवण्यासाठी आणि कृषीपूरक आधुनिक तंत्रज्ञान, सेंद्रिय जैविक खत मात्रांचे योग्य नियोजन यावर चर्चासत्र परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. परिसंवाद चर्चासत्राचे उद्घाटन येथील ज्येष्ठ प्रगतशील शेतकरी सुरेश कोरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. स्वागत कारखान्याचे संचालक चेतन पाटील यांनी केलं. प्रास्ताविक प्रकाश पाटील यांनी केले. त्यांच्या अमेरिकेतील शेती केवळ दोन तीन व्यक्ती शंभर शंभर एकर जमीन कसतात, हे केवळ यांत्रिकीकरणामुळे तसेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कौशल्यपूर्णरित्या करत असल्याने शक्य आहे, असे प्रतिपादन केलं. कृषी शास्त्रज्ञ संजय पाटील यांनी ऊसाच्या विविध वाण, जाती, टनेज आणि साखर उतारा यांची तौलनिक माहिती दिली. कारखान्याचे ऊस विकास अधिकारी एन एस हिरेमठ यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी सदलगा शिक्षण संस्था आणि सदलगा अर्बन सौहार्द संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील, कारखान्याचे उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक चेतन पाटील, महावीर कात्राळे, व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर आर बी खांडगावे, न्यूट्रीकॉर्पचे श्री गुळेद, कृषीतज्ञ डॉक्टर संजय पाटील, प्रतीक भंडे, ऊस विकास अधिकारी हिरेमठ आणि न्यूट्रीकॉर्प बेळगावचे अधिकारी विजयराज आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.